नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आहोत नाणेकरवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे. नाणेकरवाडीचा उद्या भव्य bailgada sharyat आहे पाच आणि सहा तारखेला. तर अ, घाटाचा आढावा थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. नियमाटी कशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मंडळी. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार. ज्योतिर्लिंग महाराजांच्या उत्सवानिमित्त भव्य अशा bailgada sharyat नाणेकरवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे पाच मे आणि सहा मे रोजी. तर घाटाचं नियोजन कशा पद्धतीचं आहे तुमचं?
आमच्या नाणेकरवाडीच्या ज्योतिर्लिंग महाराजांच्या उत्सवानिमित्त आमचं सालाबादप्रमाणे याही वर्षी घाटाचे नियोजन अतिशय उत्तम प्रकारे राहणार आहे. फायनलचे तीन नंबरसाठी तीन टू व्हीलर आहे, चार नंबरसाठी एक टू व्हीलर आहे, ती विभागून दिली जाईल. त्यानंतर पाच नंबरसाठी फ्रीज आहे, सहा नंबरसाठी टी व्ही आहे, सात नंबरसाठी कूलर आहे, आठ नंबरसाठी ॲक्वागार्ड आहे. या प्रकारे आम्ही सर्व बक्षिसे ठेवलेले आहे. मला गाडा मालकांना एवढंच सांगायचं आहे की गेल्या मागच्या वर्षी व त्याच्या आधी आम्ही अतिशय उत्तर प्र उत्तम प्रकारे घाटाचं नियोजन केलं होतं आणि आम्हाला गाडा मालकांनी आणि गाडा शौकीनांनी खूप उत्तम प्रकारे असं सहकार्य केलं होतं. तरी त्यांना माझी एकच विनंती राहील, ह्याही वर्षी आपण गाडा हा रॅकमधूनच आणावा आणि आमच्या नाणेकरवाडीला कुठलंही गालबोट न नाही लागणार याचं प्रत्येक गाडा मालकांनी काळजी घ्यावी, सहकार्य करावे. मी ही गाडी गाडा मालकांना ही विनंती करतो.
घाटाच्या नियमाटी कशा पद्धतीने राहणार आहे?
नाणेकरवाडीच्या घाटाच्या नियमाटी कांड हे सत्तर फुटावर धरलं जाईल आणि फायनलला यात्रा कमिटी जे निर्णय घेईन तो आम्ही त्यावेळेस सांगेल आणि जो गाडा रॅकमधून येणार नाही त्याचं आम्ही सेकंद लावणार नाही. हे प्रत्येक गाडा मालकांनी याची काळजी घ्यावी आणि गावाला सहकार्य करावे ही त्यांना नम्र विनंती करतो.
सकाळी घाट किती वाजता चालू होणार आहे?
सकाळी ठीक आठ वाजता घाट चालू करण्यात येईल. ही गाडा मालकांनी ही गाडा मालकांना विनंती राहील, कारण की संध्याकाळी फायनलचे गाडे लवकर उरकले पाहिजे आणि नंतर बक्षीस वाटप पण त्या पद्धतीने झालं पाहिजे. ही सर्व गाडा मालकांना याची याची गाडा मालकांनी काळजी घ्यावी. अहो लवकर लवकर घाटात आठ वाजता यावे व गावाला सहकार्य करावे.
घाटाच्या शेजारी नदी, नाला, ओढा असं काय आहे का?
घाटाच्या शेजारी नदी नाला असं काही नाही. सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही पूर्ण व्यवस्था केलेली आहे. आळे व्यवस्थित बनवलेले आहे. त्याच्यात व्यवस्थित जे बैलांचा स्पीड कमी होईल याची पूर्ण अशी काळजी आम्ही घेतलेली आहे. तरी गाडा मालकांना ही पण विनंती राहील की वर बैल पकडायला आपले पण काही कार्यकर्ते वर ठेवण्यात यावे.
ॲम्ब्युलन्सची सुविधा उपलब्ध आहे का घाटात?
ॲम्ब्युलन्सची सुविधा उपलब्ध आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
पहिलं आपलं नाव सांगा.
वासुदेव राघो नाणेकर, सरपंच नाणेकरवाडी.
आता आता नाणेकरवाडीचा जो उद्याची जी भव्य bailgada sharyat आहे, उन्हाचा तडाखा आता सर्वात जास्त आहे नाही का, टेम्परेचर आता जास्त प्रमाणात आहे, तर बैलांना इथं पाण्याची सोय वगैरे, सावलीची सोय वगैरे तुम्ही केलेली आहे का?
बैलांना इथं भव्य असा प्रकारे मांडव घातलेला आहे, पाण्याची सोय केलेली आहे, त्याच्यामुळं बैलांना कुठल्याही प्रकारचे त्रास होणार नाही याची गावकऱ्यांनी आणि काळजी घेतलेली आहे.
फिटनेस सर्टिफिकेटसाठी डॉक्टरची सोय केलेली आहे का घाटात?
फिटनेस सर्टिफिकेटसाठी डॉक्टरची सोय केलेली आहे. सर्व गाडी मालकांनी फिटनेस सर्टिफिकेट घेऊनच टोकन द्यावं अशी गावाच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने विनंती राहणार आहे.
गाडा मालकांचं जर टोकन निघून गेल्यानंतर न कसं राहणार आहे तुमचं?
गाडे मालकांनी टोकनच्या नियमाप्रमाणेच गाडा सोडण्यात येईल. ज्याचं टोकन त्याप्रमाणे निघून गेलेलं असेल त्याचा गाडा शेवट सोडला जाईल. संधी सगळ्यांना भेटन, पण नियमाप्रमाणे भेटन.
घाट किती फूट धरणार आहे?
घाट हा चारशे वीस फूट धरणार आहे. आम्ही संध्याकाळी ते घाटाची गोड्यांवरती रेसल घेऊन ते किती याच्यामध्ये बसतात तशा प्रकारे त्याचं नियोजन केलं जाणार आहे. पण फेरबदल करणार चारशे वीस वीस फुटावरती आता सध्या तरी घाट आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार,
तुमचा परिचय द्या पहिला.
मी स्वप्नील लोपा नाणेकर, मी नाणेकरवाडीतला एक कार्यकर्ता आहे.
आता तुमचं नियोजन कसं असणार आहे घाटाचं, थोडक्यात सांगा.
आमचं नियोजन हे अतिशय उत्तम प्रकारे आहे आणि हे नियोजन हे सर्व गावातल्या तरुण वर्गाने आणि ज्येष्ठांनी सहकार्याने हे घाटाचं काम पूर्ण होणार झालेलं आहे. आणि इथून पुढचे दोन्ही दिवस घाटाचे चार आणि पाच तारखेचं ज्येष्ठ असो, तरुण असो, लहान असो, मोठा असो, हे सगळ्यांच्या आधाराने हे घाट पूर्ण करणार जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाहेर आज गाड्यावाल्यांची ओरड अशी असते की जेवढा मोठा गाड्यावाला तेवढा वशिला मोठा, किंवा गाडा घालण्यापासून कशापासून. पण इथं गावकऱ्यांनी नियम केलेला आहे की इथं मोठा असो, लहान असो, कसा असो, सगळ्यांना समान न्याय देणार आहे.
गाडा हा रॅकमधून येणार आहे आणि न्याय द्यायचं काम हे गाववाल्यांनी, तरुण वर्गांनी, सगळ्यांनी हे एकत्रितपणे ठरवून न्याय हा सगळ्यांना सारखा लागू राहणार आहे.
आता हे यात्रेचं किती वर्ष आहे तुमचं?
ह्या यात्रेचं तिसरं वर्ष आहे.
पहिल्या वर्षी कसं होतं नियोजन आणि आता तुम्ही काय चेंजेस केलेले?
चेंजेस असं का पहिल्या वर्षी पहिलीच वर्ष होतं आमचं गाठ भरण्याचं आणि थोड्या काही ज्या गोष्टी राहिल्या होत्या त्या दुसऱ्या वर्षी भरून काढल्या गेल्या आणि ज्या दुसऱ्या वर्षी राहिल्या होत्या त्या तिसऱ्या वर्षी काढल्या गेल्या. असं करून तिसऱ्या वर्षी जे आज आम्ही घाटाचं काम केले, अजूनही घाटाचं काम चालूच आहे. अजून चुना मारायचं राहिलेलं आहे साईडने, आजही रोलर फिरतोयच आहे. त्याच्यामुळं साडेचार वाजता आमचा घाट पूर्ण फायनल होणार आहे. त्यामुळे ह्या वर्षीचं नियोजन हे दोन वर्षापेक्षा जास्त चांगलं राहणार आहे.
घाटाची जी धावपट्टी आपली आता ही, तर धावपट्टीसाठी जी माती वगैरे तुम्ही यूज केलेली, कशा प्रकारे असणार आहे धावपट्टी?
हम्म. ही माती जी आहे ही पांढरी माती आहे, म्हणजे हिचा चिकटपणा निघत नाही, घाट उखडत नाही आणि या घाटात मुरुम वगैरे असला वापर केलेला नाही, काळ्या मातीचा वापर जास्त नाहीये. पांढऱ्या मातीवर पाणी ज्यावेळेस पडलं जातं, रोलर फिरलं जातं, ते ही माती घट्ट होती आणि चिटकून बसते, म्हणजे घाट उखडण्याची शक्यता नाहीच आहे. त्याच्यामुळं फुफुटा हा होतच नाही. आणि यंदाचं वर्ष असं आहे, गेल्या वर्षी आम्ही भंडाऱ्याच्या दोन गोणी मारल्या होत्या घाटात, त्याच्यामुळे घाटाला अजून जास्त चिकटपणा आलता. त्यावेळेस आम्ही परत एकदा भंडाऱ्याच्या दोन गोणी मारून घाटाचा चिकटपणा वाढवणार आणि ती धावपट्टी उखडली नव्हती गेल्या वर्षी, या वर्षी उखडणार नाही.
आता सकाळच्या ज्या घोड्याच्या रिहर्सल होणार आहे, तर घोड्यांच्या रिहर्सलसाठी काय बक्षीस असणार आहे तुमचं?
घोड्यांच्या रेसलसाठी हजार रुपये, सातशे रुपये आणि पाचशे रुपये असं बक्षीस आम्ही केलेलं आहे.
दादा नमस्कार, आपला परिचय द्या थोडक्यात.
नमस्कार, मी संदेश बबन साळवे, विद्यमान सरपंच, नाणेकरवाडी.
कशा प्रकारे नियोजन असणार आहे तुमच्या यात्रेचं?
यात्रेचं नियोजन, यात्रा आमची झालेली आहे दोन दिवसापूर्वी. दोन दिवस सांस्कृतिक कार्यक्रम केलेले आहेत. आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. म्हणजे आता बैलगाडा घाटाचं नियोजन आहे दोन तारीख, दोन दिवस, पाच आणि सहा तारखेला. तर या निमित्ताने माझी सर्व गाडा मालकांना व गावकऱ्यांना, आमचे सर्व कार्यकर्ते यांना विनंती राहील की जे जे गाडा मालक येतील, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आपण यापूर्वी दोन वर्ष यात्रा केलेली आहे, याही वर्षी त्यापेक्षा योग्य चांगल्या प्रकारे करावी म्हणून हेवे दावे बाजूला ठेवून प्रत्येकाने सहकार्य करावं. गाडा मालकांना विनंती अशी राहील की येणारा गाडा तुमचा लाईनमधूनच येऊ द्या, म्हणजे त्या निमित्ताने गोंधळ होणार नाही किंवा वादाचे प्रसंग टाळले जातील.
आता जे यात्रेला जे बक्षिसाचं स्वरूप भेटलेलं आहे, आठ ते नऊ लाख रुपये जवळपास बक्षीस आलेले आहे, तर यात्रेचं बक्षिसाचं स्वरूप कशा पद्धतीचे आहे, देणगीदार कशा पद्धतीचे, गावातनं झाले का बाहेर बाहेरून पण आलेले बक्षीस?
यात्रेचं बक्षीस गावातीलच सर्व आमचे सहकारी वैयक्तिकरित्या काही दिलेलं आहे, काही वर्गणीच्या माध्यमातून गावा गावाचेच आम्ही ॲडजस्टमेंट केलेलं आहे.
तर हे संपूर्ण श्रेय कोणाला जाते म्हणजे घाटाचं आता?
संपूर्ण श्रेय तसं पाहिलं तर आज हा गावची यात्रा आहे. संपूर्ण गावाचा पाठिंबा असल्याशिवाय ती कधी चांगल्या प्रकारे पार पडत नाही. या कामी तसं पाहिलं तर मी सर्व आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक गावातील तसेच तरुण सहकारी या सर्वांना हे श्रेय जाईल.
बैलगाडा मालकांना तुमचं शेवटचं आव्हान काय राहील?
बैलगाडा मालकांनी सगळ्यांनी गावाला सहकार्य करायचं, त्यांनी नियमाचं पालन करायचं, एवढं सहकार्य राहील. आणि जे बक्षिसं ठेवलेली आहे ती बक्षिसं सर्व बैलगाडा मालकांना व्यवस्थित पद्धतीने भेटन याची आम्ही सर्व प्रकारची काळजी घेतलेली आहे.